या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा.
बावरी सी धुन हो कोई बावरा एक राग हो, ओ बावरी सी धुन हो कोई बावरा एक राग हो.
ओ देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा.
आपल्या हातातला काळा आरसा म्हणजे ब्लॅक मिरर आहे आपल्या हातामध्ये सर्वांच्या. म्हणजे मी कसा आहे ते ते कोण ठरवणार की माझे फॉलोअर्स किती आहेत, माझे मित्र इंस्टाग्रामवर किती आहेत, त्याच्यावर आपण ते ठरवतो की मी कसा आहे. आणि त्यामुळे मुलांमध्ये फार हळवेपणा आलेला आहे. खोटं जग आणि खोटं विश्व ह्याचा इम्पॅक्ट आपल्या विद्यार्थ्यांवर पडतोय. आम्ही कालही पालकांना सगळ्या शाळेमध्ये विनंती केले, we have asked them to fasting, one day fasting. तर माझी सर्वांना विनंती आहे की एक दिवस उपवास ठेवावा आणि तो.
मी 6th ए मध्ये आहे. मला हा परफॉर्मन्स छान वाटला आणि गाणं पण छान होतं आणि स्टेप्स पण आवडल्या आणि thank you म्हणते.
कोणाला thank you?
Priyadarshini Pune police public स्कूलला आणि टीचरला पण म्हणते thank you.
त्यातून आम्हाला काहीतरी नवीन शिकायला भेटलं. ह्या शाळेत मी पहिल्यांदा ह्या gathering ला परफॉर्म केलं आहे आणि ही शाळा खूप भारी वाटते मला. मला माझी मम्मी बघत होती, माझी मम्मी माझा व्हिडिओ काढत होती.
माझा मुलगा फोर्थला आहे. एकंदरीत कार्यक्रम पाहिला असता खूप म्हणजे एक्सलंट कार्यक्रम होता. मुलांकडून करून घेण्याची शिक्षकांची जी चिकाटी होती ती एका अर्थाने कार्यक्रम पाहिल्यानंतर निदर्शनास आली. मुलांकडून करून घेण्याची ताकद हे आत्ता कळालं की बाबा मुलांमध्ये तेवढी आपल्या कुवत आहे किंवा नाही, हे टीचरकडून समजलं की ह्यांनी भरपूर कष्ट घेतलेले आहेत या 1.5 महिन्यामध्ये.
संगतीनं ओलांडला अवघड घाला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.